कुणबी नोंदी चुकीचं काम होणार नाही सगळ्या नोंदी जुन्या आहे आम्हाला जे आरक्षण द्यायचे आहे ते टिकणारं द्यायचं आहे आपल्याला सरसकट आरक्षण कुणबी म्हणून देता येणार नाही आरक्षण देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे ऑन भुजबळ आणि जरांगे राज्यात वातावरण दूषित होता कामा नाही मी दोघांना देखील सांगितले आहे संयम ठेवा याबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांना याबाबत विनंती करणार आहे नाही मी आधी तेच सांगितलं की असं आम्हाला जे आरक्षण द्यायचं आहे ते टिकणार द्यायचंय कायमस्वरूपी टिकणार द्यायचं आहे शासन या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी वारंवार आहे सांगित देवेंद्रजी सांगितलं आहे अजितदादांनी सांगितलेलं आहे त्यामुळे आरक्षण द्यायचं असेल तर टिकणार दिलं पाहिजे आता सरसकट आरक्षण कोट्या नियमात देणार असा कुठला नियमच नाही मी वारंवार ते सांगतोय मी जांगे पडला पण तेच सांगितलं असं कुठेही सरसकट देण्याचा नियम किंवा कायदा असा कुठे नाही आहे असं जर आपण केलं तर ते कोर्टामध्ये तात्काळ फेटाळलं जाईल जरागे पाटलाकडून जे शिष्टमंडळ आलं किंवा जे सगळे तज्ज्ञ त्या ठिकाणी आलेत अभ्यासक आलेत या विषयाचे त्यांनी सुद्धा ते सांगितलं आहे की असं आपल्याला कुठेही सरसकट आरक्षण द्या असं कुठेही म्हणता येणार नाही किंवा ते सरकारला देता येणार नाही पण त्यातून आपल्याला मार्ग आहे आता आपण तपासले त्यातून भरपूर लोक त्या ठिकाणी निघालेले आहेत भरपूर कुणबेचे दाखले आपल्याला मिळाले त्याहीपेक्षा जाऊन क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे सुप्रीम कोर्टाने आता ही विंडो उघडी ठेवलेली आहे आपण आपली बाजू त्या ठिकाणी मांडतो आहे मला वाटतं यातून शंभर टक्के चांगला निर्णय सकारात्मक आपल्याला जो अपेक्षित आहे तो निर्णय त्यातून येईल त्याचबरोबर आपल्याला कल्पला असेल की आपण मागासवर्गीय आयोग याच्यामार्फत पुन्हा या ठिकाणी आपण त्याची तपासणी सुरू केलेली आहे चौकशी सुरू झालेली आहे मागासवर्ग आयोग आपण त्या ठिकाणी नेमलेला आहे परवा एका अध्यक्षाने राजीनामा म्हणून त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण दुसऱ्या अध्यक्ष त्या ठिकाणी नेमले सदस्य नेमलेले आहेत अतिशय शासनाची भूमिका सकारात्मक आहे शासन या विषयाच्या अतिशय वेगाने पाठपुरावा करतं आहे आणि हे आपल्याला दिसतंय दररोज काय काय घडामोडी होतात हे काही असं लपून छपून नाही आहे हे सगळं बघतायत आपण आणि म्हणून मला असं वाटतं की आमची भूमिका स्पष्ट आहे आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे आता पुन्हा कुठेतरी समाजाची फसवणूक होईल असं अजिबात या ठिकाणी होणार नाही मला वाटतं काल तो विषय झालेला होता परवा रात्री मी गावीच होतो मी निश्चित मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय दोघंही यांनाही विनंती करणार आहे आणि भुजबळ साहेबांनाही सांगणार आहे की आपण थोडं कारण उगंच राज्यामध्ये इतकं वातावरण दूषित होता कामाने एकमेकांविषयी आपसामध्ये तीळ निर्माण होईल किंवा एक आपसामध्ये खूपच द्वेषभावना तयार होईल असं कुठेही वातावरण तयार होता कामाने आणि म्हणून यासाठी हे आवश्यक आहे जर अंगे हो ना मी पोरा म्हटलं की तुम्ही थोडं संयम ठेवा ते म्हटले मी ठेवतो तुम्ही त्यांना सांगा म्हटलं आम्ही दोघांना सांगू खरं आहे कारण विषय दोन्हीकडून संपले पाहिजेत नाही तर एकाने थांबायचं दुसऱ्याने बोलायचं मग आरेला कार्य पुन्हा होतं आणि मग विषय तो लाभतो पण निश्चित या बाबतीमध्ये आता संयम ठेवण्याची भूमिका घ्यावी लागेल आणि मी मुख्यमंत्री मोदयांना देवेंद्रजी ना या बाबतीमध्ये विनंती करणार आहे आज